नॉन संघी ब्राह्मण सगळे, तुम्ही सगळे एकत्र आणि तुम्ही सांगा की या देशाचा विकास का झाला नाही? आमची वर्णव्यवस्था असेल, जातीयता आहे ना, तर हुकुमशाही, जातीयताची व्यवस्था म्हणजे हुकुमशहापेक्षा वाईट आहे. पण मी वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षीच घोषणा केली होती. मी राजीनामा दिला वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी आणि घोषणा केली की मी जेलला भिणार नाही, पोलिसाला भिणार नाही, मरणाला भिणार नाही. मग आता तुम्ही काय करणार आहे? हे देशभर जाऊन, जगभर जाऊन भाषणं करतात. आत्ता परवा भाषण केलं की देश में सब चंगा चल रहा है, आणि ते मूर्ख टाळ्या वाजवतात. मी असं नेहमी म्हणायचो की बाबासाहेबांनी त्यांच्यासारखे कार्यकर्ते निर्माण का झाले नाहीत, असं माझा एक प्रश्न होता. पण मी आता हे बघितल्यानंतर राजाभाऊ बाबासाहेबांचे सच्चे कार्यकर्ते आणि वारसदार होते, कारण बाबासाहेबांच्या आयुष्यामध्येच बाबासाहेबांनी त्यांच्यावर अनेक जबाबदाऱ्या सोपवल्या होत्या. कारण बाबासाहेब गेल्यानंतर अनेक टिमक्या वाजवतात, पण हे बाबासाहेबांच्या आयुष्यामध्येच त्यांच्यावर ह्या जबाबदाऱ्या सोपवल्या होत्या. आणि त्यांना अगदी शेड्यूल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशन सचिवपद, पुढे या सगळ्या पदं दिली आणि त्याचं त्यांनी सार्थक केलं. पण हे जेव्हा सार्थक करतात तेव्हा आमची पण सर्वांची जबाबदारी आहे ना. आम्ही त्यांची नावं घेतो तर त्यांच्या पावलावर पाहून चालण्याची जी आमची जबाबदारी आहे ती आम्ही पार पाडतो का आम्हाला आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मी नेहमी म्हणतो की तुम्ही जगाचा इतिहास बघा ना. हिटलरने देश बर्बाद केला, आज त्याचा देश देश टॉपला आहे. मुसोलिनीने देश बर्बाद केला, त्याचा पण देश टॉपला आहे. आमच्या लाखो पट पुढे आहेत देश ते. अमेरिकेने जपान बर्बाद केला, तिथे समुराई नावाची जात होती, त्या समुराई जातीने उच्चवर्णी जात होती, त्यांनी डिक्लेअर केलं की आज आमचा देश आम्हाला विकास करायचा, त्या देशाला पुढे आणायचंय, आम्ही बेचिराख झालेलो आहोत, तेव्हा आम्ही समुराई म्हणून उच्च जातीचे जे फायदे आहेत ते आम्ही सगळे सोडून देतो आणि आम्ही देशाच्या आम्ही सर्वात नीच जात म्हणून स्वतःला म्हणवतो आणि देशाच्या विकासाला लागतो. मी आज माझ्या देशभर खूप प्रतिष्ठित ब्राह्मण मित्र आहेत, कोणी जे एन यूचा प्राध्यापक, कोणी कुठे कोणी कुठे, ते त्यांना मी म्हणत असतो की अरे हे बघा, आम्ही तुमच्यावर आहोत, आम्हाला मान्यता नाही आहे, आम्ही किती मांडलं तर आम्ही ते श्याम मानव म्हणले तर शूद्रच आम्ही, आणि शूद्राचं कोण ऐकतंय? हे सगळे आमचे मित्र, अगदी न्यायमूर्ती सावंत जागतिक प्रेस काउन्सिलचे अध्यक्ष होते, पण त्यांच्या नावाने एक शब्द सुद्धा कोणी छापलेला नाही कधीच. तर ठीक आहे.